नमस्कार बालदोस्तांनो, शिकूया आनंदाने. आज आपण बालभारती इयत्ता पहिली मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कवयित्री डॉक्टर स्मिता पाटील यांची झोक्या रे झोक्या ही गमतीदार कविता पाहणार आहोत. या कवितेत मुलाला झोक्यावर बसून उंच जायचं आहे. उंच जाऊन झाडावरील चिमणीच्या घरट्यातील तिच्या पिलांना हळूच पाहायचं आहे. कावळ्याला एक छानसं घरटं बांधून द्यायचंय. झाडावर बसलेल्या पोपटाला खायला गोड पेरू नेऊन द्यायचा आहे आणि त्याच्या ताईला देण्यासाठी झाडावरील कैऱ्या घेऊन जायच्या आहेत. अशी गमतीदार zokya re zokya ही कविता आपण ऐकूया. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, कावळ्याला घरटे बांधून या देऊ, कावळ्याला घरटे बांधून या देऊ. zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ.
zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ, zokya re zokya chal unch jau, zokya re zokya chal unch jau, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ. आवडली ना कविता? तर मग नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आता आपण या कवितेवरील प्रश्नांची चर्चा करूया. मुलांनो, तुम्ही तुमच्या आईबाबांबरोबर बागेत फिरायला गेला असालच. बागेत गेल्यावर तुम्हाला छान छान फुले, झाडे, वेली, पक्षी, प्राणी आणि तुमच्या आवडीची खेळणी देखील पाहायला मिळतात. खेळणी दिसली की तुम्ही धावत धावत खेळायला जाता. मला सांगा, कोणकोणती खेळणी बागेत पाहायला मिळतात?
घसरगुंडी, सीसॉ, झोका.
छान. तर हा झोका म्हणजेच झोपाळा. या कवितेत मुलाचा झोका झाडावर बांधला आहे. त्या झोक्यावर बसून त्याला उंच उंच झोके घ्यायचे आहेत. आता मला सांगा, झोक्यावर बसून पोपटाला काय द्यायचे आहे?
पोपटाला गोड पेरू द्यायचे आहेत.
घरटे कोणाला बांधून द्यायचे आहे?
घरटे कावळ्याला बांधून द्यायचे आहे.
छान, सुंदर. कोणाच्या बाळाला पाहून यायचे आहे?
चिमणीच्या बाळांना.
आणि मुलाला झोक्यावर बसून ताईसाठी काय आणायचे आहे?
ताईसाठी कैरी आणायच्या आहेत.
अगदी बरोबर. बरं, आता एक कल्पना करा. जर तुम्ही पक्षी झालात तर काय काय कराल?
मी जर पक्षी झालो तर हवेत उंच उडेन, या झाडावरून त्या झाडावर जाईन, झाडांवरील गोड गोड फळे खाईन. मला हवे तेव्हा मित्रांना भेटायला जाईन, फिरायला जाईन. फिरायला कुठल्याच वाहनांची गरजही लागणार नाही, त्यामुळे पैशांचीही बचत होईल. अशी खूप धमाल मज्जा करेन.
अरे वा, छान. अशा प्रकारे पक्षी झाल्यावर तुम्ही आणखी काय कराल हे तुमच्या मित्रांना व शिक्षकांना सांगा व त्यावर चर्चा करा. आणि ही कविता पुन्हा एकदा ऐका व तालासुरात गाण्याचा सराव करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.